बटाट्यासाठी भाजी बनवण्यासाठी एक टोली मिरची लागली. लगन कोणाच्या?
विपीन दाजीचा. शाबास शाबास.
दाजी एक टोली मिरची लागली आणि भाजी करण्यासाठी माझ बटाका वांगे, अरे पाच ट्रक पाच टोली बटाका वांगे,
आणि तू आणि पीपल नाही नाही बिपिन दाजी, ए, चटणीला कोडी एक टोली
एक टोली मिरची.
आणि पीपल दाळून एक किलो कधी मिरच्या इकतली गए.
अरे ती अरे ती नमुना पुरतली गेल. मैं सांगू आई मोडी हा का तिखी त्यावरून एक किलो मै आणे.
नमुना बरोबर बरोबर तिखी बरोबर बरोबर. हम्म हम्म.
अरे दाजी पाच ट्रक म्हणजे बटाटा वांगे लागले होता.
मग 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 बिपिन दाजीचा.
लगन कोणाचा? आणि दाजी जेव्हा पब्लिक वहिनी आणि बँड आणला, बँड, अरे रॉकी स्टार बँड आणली.
हम्म वहिनी बँड मग मग हा
मैं सांगू अरे जेव्हा बँड चालू वहिनी, अरे अरे पब्लिकला नाचायला जागा, अरे जेव्हा हई हई ग्राउंड कमी पडला, बाकीच्या रेल्वेचे तिकडून नाचत, बाकीच्या वावरामध्ये ते वावरामध्ये नाचत, अरे तरी पब्लिकला जागा नाही.
वहिनी जागा नाही. मग जेने हा जेने तेने वावरात मनाच मग माने बाई तर आमने घर मनाच जागा नाही रे.
अरे बस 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 लगीन कोणाचा?
हं, जागा नाही. अ, बिपिन दाजीचा डब्बा डब्बा.
माझा. आणि जेव्हा दाजी बाकीचे बाये शाला जागा नाही, धाबावर राहिला तो धाबावर डान्स करत,
हम्म नाही डान्स करत म्हणजे जागा आधी नाही ना
जागा नाही. असं दाजी लगीन कोणाचा?
बिपिन दाजीचा. मग मग
असा तो माझा लगीन, असा लगीन.
लगीन.
आणि देवा दाजी जेव्हा वर घोडा काढला, घोडा आणला, घोडा अशा अष्टपुष्ट घोडा आणला.
हम्म काढला घोडा. मग मग मग
मी बाबाला सांगू माझ्या लग्नात मोठा घोडा पाहिजे.
अ, लगीन कोणाचा? बिपिन दाजीचा.
जेव्हा मी घोडावर बसला तेव्हा मला सुद्धा कळत नाही मी घोडावर बसला का घोडा माझ्यावर बसला, ते मला कळत
बसला बसला. मग लगीन कोणाचा? बिपिन दाजीचा.
नारा काय सांगस लोकसाला कजवडा ठगस आ
हम्म?
नाही.
नारा एक टरक मिरच्या लाईनेल नारा,
जगेला मिरच्या खावाला भेटत नाही घर.
एक टरक मिरच्या लाईनेल आणि किलो एक तरी लायता.
हम्म.
लगन कोणाच्या?
चा बिपिन दाजीचा. अंगाई धावना.
अठेर
हा आहे तुझी बाई बाई तो वय तुला देना लावणी.
अठेर मी नाठेन ऐक ना काय सांगस आजू थोडा पाच ट्रक
हम्म हम्म
बटा बटा
पाच पाच ट्रक बटाटा आणि काही वांगा हा आणि किलो एक तरी लाईनेल.
वांगा. हम्म हं.
लगन कोणाचा?
चा बिपिनचा. वा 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 वा.
कधी ठगस हा
दाजी टोपी पोवाना अर्थच नाही.
बिपिन लगीन कोणाचा?
कोणाचा?
बिपिन दाजीचा.
थांबवा
आणि आजू काय सांग?
हम्म
थांबवा,
हा मग नाही आणि
हम्म
घरातल्या गोष्टी घरात जाव.
काय करत लोक साला कसं ठगस हा आणि काय सांग?
हा
दाजी जेव्हा भाजी भाजी कशी बनावी, अरे पंधरा दिवस निघून गेला तरी हाताची ती सुगंध जात नाही.
मग कशी बनवणी? मग मी जातो. लगीन कोणाचा?
लगन कोणाचं?
बिपिन दाजीचा.
आणि ऐक ना, अहो काय सांग ना, काय सांग?
हा हा काय सांगा?
जेव्हा डीजे वाला ना काय कोणी कोणी पार्टी रॉकी स्टार आणि जगारे रॉकी स्टार टाकीन होम थिएटर वर गाणं लावी राहत
डीजे मग बेंड हा रोकिस्टार. लगीन कोणाचा? बिपिन दाजीचा. जग्याला ती नगारा भेट नाही तर रोकेस्टार कट भेट.
हा कधी लोक साला ठगत. आणि अहो काय सांगा अजून वर घोडा काढा तर मै घोडावर बसणार का घोडा मार बसणार ना?
काय सांगा? लगीन कोणाचा?
हा
अटा धावना बिपिन दाजी तुना नाव कोडा.
ना हा अठे आणि काय सांग बिपिन
लगीन कोणाचा? ये संग येणार लग्न बाय. लगीन कोणाचा? बंडे दाजीचा. मग मांग मला नको आणती होत.
ना र. आणि काय सांगस वर घोडा काढेल ना हा तुला जगारे कुत्र्यावर तरी बसवेल र.
हम्म बस जग्या चाली चालस.
हा
लगीन कोणाचा?
हा
बिपिन दाजीचा.
काय काय वा हा
अवल अवल गाव ना आलं
अहो पती એટલે परमेश्वर.
तू तर मग हे लोकसाला ठगत हिंडस हा
मग ते
आणि तू कोणाला बैठक ना
काय ठग आणि लगन मग काय काय नाही काय नाही ना
अर्धा वर देणार भोकत गैला.
हा तो का फुकतो
माना डोकाचे काढणी शोध तू तू कोणानी बायको?
आणि काय करस तू
मग आपले गलीला ना आपल्या गावाला मानी इज्जत काढ.
तैच्या तरी काय
अहो माना कवडा वजन आज जे बायशापाशी जे परिसर मागे तठा अशा मला ते खिनी थर थर करता आणि मानी इज्जत काढ. मानी इज्जत
आय हे र तुला सांग दे
बिपिन दाजी मरी जाऊ द्या र, मरी जाऊ द्या.
मानी बाई कोणानी बाई.
बिपिन दाजी आणस नको, बिपिन दाजी आणस नको रे, मावर चित्रा येताना. बिपिन दाजी लगीन कोणाचा? बिपिन दाजीचा.
सकाळी उठुला
हा आणि काय करस
गरम पाणी देवाला कोणाला?
तुला
सकाळीला सहा वाजताला चहा पाहिजे मला.
मग
तुला कामा करस तुला चिया देते ना र?
येळ मग अरे येळ ना उनी उना का पती म्हणजे काय?
हा कामा कर हा काय
येळ ना उना का परत मग उभा करा ना पाय धवीनी बायकोन जात ती लेवाना.
नाही ना होती पाय
एक
अव या आपल्या शरावणीने बायशाला विचारी दे पती એટલે परमेश्वर. कोणत्या बी खांडबारा घ्यावा, नंदुरबार घ्यावा, अव नवरा घर आणा, बाई अशी डोकीवर पदर टाका आणि पती परमेश्वरला पाय लाग.
हा हा पाय धर ना, पण ते नवरा कसे तू निघत नाही ते हा ना.
कज मग बिघडायला
हम्म
आणि बिगडे जाशी नंदुरबारला, जाशी तंग वारसाला, जाशी तंग जाशी घर कामा तरी करत र हा करत
जरा डोकीवर काय पद्धत का
देख देख दाजी देख.
त्या एद्रमाने आया सारोख बहिण्या सारोख हा अर्ध्यात माग त्या बी उघडल्या जात का काय रे?
हा देख देख. हा ही पद्धत देखाड.
काय आहे पदतला.
अरे बाय माणूसनी डोकावर पदर टाका, कुणी बी पावन पुवन आणा, अशी वा पद्धतला अशी जेवण खावण पाणी सुद्धा देते.
मग मग
अरे तुला आईस मग राखी फसवायना राखी फसवायना, तुला तर कुत्री पसंदणार नाही.
हम्म मग
हा तिथं हाय ना त्याचा दोन पोसा होई का तर मग राहिनी आणि तर मग आता हय
मला म्हणजे कुत्री बी नाही
मग
अंगाला तर त्याला दहा बारा जॉन्स लाईन देते मग.
हम्म मरी धाव तो होता आम्ही तिन्ही मायकला मागणी ना तो मला सांगत काळा जुग हो.
हा
आता यो धवळा करणी यो यो करणी तो कोडाक पोऱ्यावर मरी धाव ना.
अन तव दोनच अन्नार आणि तुला करते तव
हा एक हा ट्रॅक्टर भरी टाकते
हा. आईने मागा लागशील भानगडे रोजना होती.
काय भानगडे आणि करत कसे तव तर सांगू मग.
बठी गोठ जाऊ दे, ती मला खांडबारा जाला.
कज कजू
अहो त्या बाया वाट देखते ना मला.
तर माझे माझे राजे हरी जायचं ना.
आय बा
नाही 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 तेच नाही हारी नाही.
हा
अहो ते बायाशा खाता खोला ना बाकी हा.
आय बा नार तुला जगरे आजू माना खाता नाही खोलून ते बायाचा खोलत हा
बस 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 बस.
बस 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 लागलीस ना कज.
आणि लागीनच ना आजू माना खाता नाही खोलून ते बायाचा खोलत बसस नार.
अय वहिनी मानी बाईवर खालदी फोन करना यो कंचरी ज तू ना कागदावर ली ज ठव मापन व तू नाव विधवा नाव खाता खोली दिन व व आणि मै तर जीता जो
हा नार हाव सांग नार नार तुला अकल नाही तो जिताय नाही त्याने बाईना खाता खोलत होय ना.
ती ना विधवा ना ती बी तर
अहो त्यांनी बाई आशावर कर हा. अहो ती पे ती आणि त्या पोरा बंद करून ना त्यांनी बाई ती कागदा मेळव होती.
तव तिला वाचता नाही आणि तू करत बसस नार चक्रम तू काय बठे गोठी वा ना मग कास निघत वागा
बठ्या गौंड गोठी राहू दे. तू बाईने गत वाघ नाही तर मै तू सांगस मै रुपाडी चांगली आव, मै बी दहा बाई आठ उभा राखी दे.
अन अरे तुला कुत्री पसंत नाही, तुला माई कशी काय राखी फसवाय ना ना.
हम्म तुला
हा
हा
तर ऐक ना, तुला गवसत गवसत घर यायला
हा आणि
हा ऐक ना
आणि काय
हा
हेर नी तर खोर ना बी खाता.
हम्म ऐ तूच कोणती तो.
तुका मरण लेवा लावणी इतक्यावर उन्हा जामनी भानगड चाली राहिली. हात वर कर जो.
हा बुयो तू ना खाता खोलाय ना हो. ले ले खोली खोली ले खोल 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 माना बी खोली दिली काय चिवय कर तू.
अव ते पारके बायशाला कजा आणस ना.
आ ओ ना हा.
वहिनी लगीन कोणाचा विपीन दाजीचा.
हाय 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 अहो बो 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 तुम्हाला हानी दिनीस, मला हानी दिनीस,
काय हाय हाय या अशा पोसे देणार खर तू बघ नार ना आणि ना ना माने देखा तरी आणि काय करशील?
मला हानी दिनीस, तू मला हानी दिनीस.
ए व ए व मारी जाऊ दे.
ए ए ए हा आंगडा काढीन तो पेंट बी काढ तू कसा कर मग
ए व एला सा.
आता रंगवायला माझं ही बाई काय समज मला मा मरण दे.
तीच ना. अरे आमने बाया तर छनी ना आम्ही बोलणार का झुकी जाते
ना
हा
तू बाई तर वच वच का ये पुन्हा ना पोरी अरे
ना
अहो माना पोरे, अहो पोरे, हय पोरे शाला जेवण बेवण चार निसव.
हा नार बिपिन दाजी वहिनी हो पोऱ्या तर मावरही देखाय
बाबा हा.
अरे माना पोर्या, अरे मानी शिकल देत, तिने शिकल देत, तिने मायनी शिकल देत.
नाही नाही हो बोला की शेंग जनाक नाही.
अरे त्या आयुषला जरा चांगला वागूला सांगा र. उठणी मावर कोण सकाळीसला उठणी का भानगड, सकाळीसला कोणत्या बी गोष्टी चांगली लावत व दिवस चांगला जा.
अरे तुला चांगला मायाश बनी देतो थांबवचाय मरस तू. आणि.